पहिला पुकार भैरवनाथ यशवंत खारवी तो जाहर मान वाशी आपन जयंत दात्रयचं आहे जवजव सामना चालू होण्या अगोदर तुम्हाला पुकार दिलेला आहे जवजव वीस मिनिटा आपल्याकडे आपण वर्कआउटला सुरुवात करा पाण्याची सोय करा ग्राउंड नंबर दोन वर आयोजित स्वयंसेवक काल भैरव गोड है नवीन युवकांचा नवीन नावाचा हा संघ झुंज देना गाव दे मुंडाणे संघ गतवर्षीचा गाव दे मुंडाणे संघ या स्पर्धेतील बक्षीस पात्र संघ होता विसरून जमणार मैदानावर चेतन कुते सारखा एक जबरदस्त खेळाडू काय जर बोलीस आज प्रशिक्षणाच्या भूमिकेत मिथुन शिर्की सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल तलाडी आहेत खरोखर एक चांगलं व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळतील कबड्डीच्या माध्यमातून एक उंचाशी शेप घेतलेली आहे भविष्यात भरपूर पुढे जावं आपल्या गावाचं आपल्या तालुक्याचं आपल्या जिल्ह्याचं नाव पुढे घेऊन जावं आपल्या शुभेच्छा असतात जयेश पाटिया ध्रावन नमबर गोर्वा गाव देवी या खेळाडूला पहिल्याच चडाईत रोकला गेला हैं गाईश रूंकला बढ़्डे जबर

एक जबरदस्त शारीरिक दृष्ट्या हा खेळाडू हाच खेळाडू इतिहास घडवू शकतो मैदानावर एकदाच मल्टीपल गुणणंसामख्या घेऊन जाण्याची पात्रता आहे सामन्याने काही विवेक घेतलेला हो सामना आता मात्र शांत होत अविनाश भगत साठी ऑफर आलेली आहे जर आपण टॅकल केली तर जितेंद्र जाधव संकेत मोरे धीरज मोंडे सकाळ मोठे याच्यावर दीड हजार रुपयाचा एक जरी टॅकल केली तरी आपल्याला दीड हजार भेटतील मित्र संघाचा विचार कामा काय केलं मुंढाणी संघ दिनेश घास्या आपल्याला पाहायला मिळेल कर्णधाराच्या स्वरूपात पब्लिक आमने-सामने है बल्ले की बल्ले की मैं नहीं देखा गया लो नंबर जयकरण यहां जो है लोग ना देखा क्या है हां काय म्हणावं या खेली ना क्षेत्ररक्षण दीड हजार आले का हो खेळडूसाठी काय क्षेत्र हो जबरदस्त काल फेरो बोरग घे टॅकल कोणी लावली हो अविनाश पगत का अंतरशी लवकर जमा करा पैसा लावल्यावर काही क्षेत्रक्षक करण्याच पात्र लावायला परिस्थिती बिकट आलेली तर बघूया काय करतोय थोडीस तोड प्रत्युत्तर ही तिचा जबाब बत्तर शेती चुकी नाहीये धडपड चालू आहे आता मात्र झेल बंद केलाय

ग्राउंड नंबर वर, एक वर पुढील होणारा सामना मातृ छा कुर्डूस काल भैरव उडता आपल्याला पहिला पुकार ग्राउंड नंबर एक वर

खरोखर कुशल नेतृत्वाची पालखी समर्थपणे पेलणारे कर्तृत्वाचे असमान गरुड झेप घेणारे दातृत्वाच्या मंदिरावर कर्सावर विराजमान असणारे कला क्रीडा साहित्यिक सामाजिक राजकीय सांस्कृतिक आणि शैक्षणिक व धार्मिक क्षेत्रात बहुआयामित्व जोपासणारे एक जबरदस्त व्यक्तिमत्व म्हणजे अमित जी भाग साहेब शब्द पालणार आणि जनतेला भावलेले असे व्यक्तिमत्व श्री अमित जी भाग भारतीय जनता पार्टी गृह तालुका अध्यक्ष खरोखर एक तुफानी व्यक्तिमत्व दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस खरोखर आणि त्यांना खंबीर साथ त्यांच्या सर्व आणि आज तर तेलाशिवाय किंमत काय समय इच्छा वातीला

होतोय गुणसंख्या पाहिली तर मुंडानी ती पाऊस पडतोय मैदानावर खुल्याने जाणकार गुरुची चेनी नाही तू क्षेत्र बोर्ली चींच माता बोर्ली अजून वेळ आहे भरपूर तीन पाच शर्यत अजून संपलेलं नाही जर्सी घातलेली आहे तर विजय संपात करा लागेल दुसरा पुकार राऊंड नंबर दोन वर भैरवनाथ यशवंत खार जय हनुमान वाशी राऊंड नंबर एक वर दुसरा पुकार मातृच का दुसरी फेरी सुद्धा हात तर अंतिम सामना बघूनच जास्तीत जास्त हा जर या वेगाने आपण स्पर्धा खेळवल्या तर आपली स्पर्धा जवळ जवळ पाच वाजेपर्यंत फक्त काय सर

आपल्या सांगितले आमचं सव्वीस जानेवारी शेवटपर्यंत गावाची आता मात्र चीन माता बोरली संघाचा ब्रह्मास्त्र वापरलं गेलं काही शरीर दृष्टी आहे पाठी आणि समोरचे जे बसले जरा एक बसावं अंगावर जरी वादल वादळ आलं ना आलं आलं वादळ अंगावर येऊ